राष्ट्रसंत परम गुरुदेव श्री नम्रमुनी महाराज साहेब यांची प्रेरणा. गुढीपाडव्याच्या शुभ दिवशी अहम युवा सेवा ग्रुपद्वारे चित्रा चौकावर तिसऱ्या अहम जल मंदिरचे लोकार्पण. दररोज शेकडो नागरिकांची तहान भागवणारा अहम ग्रुपचा पवित्र प्रयत्न. श्री महेशभाई कोठारी, सकल जैन समाजाचे अध्यक्ष. परमात्माच्या असीम कृपेने आणि राष्ट्रसंत परम गुरुदेव श्री नम्रमुनी महाराज साहेब यांच्या प्रेरणेने अहम युवा सेवा ग्रुपद्वारे चित्रा चौकावरील श्री विजयभाई धुवाविया यांच्या धोराजीवाला प्रतिष्ठानच्या प्रांगणात गुढीपाडव्याच्या शुभ दिवशी उन्हाळ्यातील तापटीत नागरिकांना थंडगार पाणी पुरवठा करण्यासाठी तिसऱ्या अहम जल मंदिरचे शुभारंभ केले. या मानवसेवेच्या कार्यक्रमात सकल जैन समाजाचे अध्यक्ष महेशभाई कोठारी, समाजातील वरिष्ठ सदस्य गौसेवक श्री चंद्रकांतभाई दामानी, अंबापेठ जैन संघाचे माजी सचिव श्री विपिनभाई सांगानी, कोषाध्यक्ष श्री गिरीशभाई देसाई, सेवाभावी जीवदया प्रेमी श्री सचिनभाई आणि संजयभाई संगई, श्री विजयभाई धुवाविया, श्री नितीनभाई धुवाविया, श्री देवांगाबाई धुवाविया, आशाबेन देसाई, मीताबेन कोठारी, सपना दिदी संगई इत्यादी मान्यवरांच्या उपस्थित सर्वप्रथम परमात्मा आणि परम गुरुदेव यांच्या चरणी भावपूर्ण वंदन करून नमस्कार महामंत्र महाप्रभाव श्री उसंगवार स्त्रोत अहम स्मरण वंदे मुनिस्वय लोगस्स पाठ तसेच विश्वातील सर्व जीवांचे कल्याण हो अशी शुभ भावना व्यक्त करण्यात आली. सामूहिक मंगलपाठ करून सर्व मान्यवरांनी रिबन खोलून जलमंदिरांचे लोकार्पण केले. श्री विजयभाई धुवाविया यांनी पेढेचा प्रसाद वाटून सर्वांचे तोंड गोड केले आणि नंतर सर्व उपस्थितांना नाश्ता देऊन सन्मान केला. या मानव कल्याणकारी प्रकल्पासाठी अहम सेवक निमिषभाई संगानी, विकासभाई देसाई, निमेशभाई दामानी, भव्यभाई धुवाविया, रोखदिदी शहा, दर्शना दिदी मेहता आणि डॉक्टर दीपिका दिदी दामानी यांनी मिळून यशस्वीरित्या साकार केले.